नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारशेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. बोधकथेचे नाव आहे करावे तसे भरावे. एकदा एक उंट जंगलामध्ये गेला असता तेथे त्याला एक दुष्ट कोल्हा भेटतो. उंटाला पाहून कोल्हा विचार करू लागला की याला कसे फसवता येईल. एकदा त्याने उंटाला विचारले, रोज गवत खाऊन तुला कंटाळा येत नाही का? उंट म्हणाला, माझ्या नशिबात गवत खाणेच आहे, या जंगलात दुसरे काय उगवणार? तेव्हा कोल्हा म्हणाला, मी तर रोज जवळच्याच एका शेतात जातो आणि तेथे गाजर, मुळा, भोपळा, काकडी खातो. तेथील भाज्या व फळे खूप रसाळ आणि ताजी असतात. हे उंटालाही अशी भाजी खावीशी वाटली व कोल्ह्याला त्याने तेथे नेण्यासाठी विनंती केली. उंट कोल्ह्यासोबत शेतात गेला. कोल्ह्याने आधी जाऊन स्वतः खाऊन घेतले व उंटाला नंतर पाठविले. उंट शेतात जाताच कोल्ह्याने मग जोराने कोल्हेकुई सुरू केली. कोल्ह्याचा आवाज ऐकताच शेताचा मालक आणि त्याचे चार गडी शेतात घुसले. त्यांना पाहताच कोल्ह्याने जोरात धूम ठोकली व जंगलाच्या दिशेने पळत सुटला. पण बिचारा उंट पळता न आल्यामुळे तिथेच अडकून बसला. शेतकऱ्याने उंटाला बेदम मारहाण केली. कोल्हा दुरून हे दृश्य पाहत होता. त्याला मार खाताना पाहून कोल्ह्याला खूप आनंद झाला. या गोष्टीला काही दिवस गेले. कोल्ह्याने उंटाला परत एकदा फसवून पुन्हा शेतात नेले व पुन्हा एकदा उंटालाच मार पडला. दरवेळी आपल्यालाच मार पडतो ही गोष्ट आता उंटाच्या लक्षात आली व त्याने कोल्ह्याची खोड मोडण्याचे ठरविले. काही दिवसांनी मोठा पाऊस झाला व जंगलामध्ये पाणीच पाणी झाले. चिखल आणि दलदलीमधून छोट्या प्राण्यांना बाहेर काढण्याची जबाबदारी सिंहाने उंटावर सोपविली. उंटाने सगळे प्राणी बाहेर नेऊन सुरक्षित ठिकाणी सोडले. मात्र जेव्हा कोल्ह्याची वेळ आली तेव्हा उंटाने मुद्दामच जास्त खोल पाण्यात नेऊन डुबकी मारली. कोल्हा पाण्यात बुडून मरण पावला. तात्पर्य, करावे तसे भरावे. जो जसा पेरतो तसेच फळ त्याला प्राप्त होते.
मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.